हा, तू नीट बस ना बाळा, तू पण नीट बस ना. दहा दहाचे गठ्ठे झाले, बरोबर आहे. हे दहा आणि हे एक, ह्याच्यामध्ये आपण मिसळू तर किती होतील रे?
अकरा.
अकरा. हो की नाही? आता हे दहा विशाल, हा, आणि हे दोन किती होते सांग बरं?
बारा. बारा.
लिहून दाखव बरं कसं लिहिशील. दहा अधिक दोन किती झाले?
बारा.
बारा. म्हणजे हा काय आहे? दशक आहे, है की नाही? दशक. आणि हे दोन एकटे एकटे काड्या, एकटी एकटी नाही नाही, एक एक एकट्या एकट्या काढा, वेगळ्या वेगळ्या काढा.
शिल्लक काढा.
आणि हे दशकाचा एक गठ्ठा. हे दहा, अकरा, बारा.
बारा.
आता परत रुद्रा, हे किती आहे?
दहा.
दहा. हा, अजून घे. हे किती झाले?
तेरा.
तेरा. लिही बरं मग इथं कसं लिहिशील? त्याला लिहू दे रे, इकडे येऊन लिही. लिही पटकन. दहा अधिक तीन किती झाले? तेरा. शाबाश. दहा अधिक तीन तेरा झाले. हे दहा. हा, तू घे रे, ये इकडं, ये पटकन, या पटकन, फास्ट फास्ट या. इकडं लक्ष द्या का तुम्ही. हा, ये इथं. हा, हे घे. हे किती आहेत?
दहा.
आणि हे घे. किती झाले मोज बघ.
चौदा.
हे किती आहेत? हे काट्या काड्या चार. लिहिशील कसं मग? दहा. हा, इकडे लक्ष दे रे. अधिक, इकडे लक्ष दे माय रुपाली. चार असं लिहि, चार. हा हा, किती होतील? चौदा. शाबाश.